नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुर्शीदाबाद पेटले, हिंदू विरोधकांनी डोळे झाकून घेतले. आज भारतरत्न घटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. आज दिनांक 14 एप्रिल आहे आणि आज देशभर डॉक्टर बाबासाहेब यांच्या कार्यकर्तृत्वाचं स्मरण होत असताना गेली 3 दिवस पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद येथे अतिशय भयावह असं वातावरण झालेलं आहे. थेट दंगे पेटलेले आहेत आणि हिंदूंना दहशतीखाली पुन्हा एकदा ठेवलं गेलेलं आहे. केंद्र सरकारने संसदेच्या दोन्ही सभागृहात वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करून घेतलेलं आहे. ते मंजूर झालेलं विधेयक राष्ट्रपतींकडे गेलं, त्याचं कायद्यात रूपांतर झालं. त्यानंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी वक्फ सुधारणा विधेयक पश्चिम बंगालमध्ये लागू करणार नाही, लागू होऊ देणार नाही अशी भूमिका शासक म्हणून घेतलेली आहे. त्यांची भूमिका घेणं आणि रस्त्यावर वक्फला विरोध सुरू होणं हे आपण समजून घेतलं पाहिजे. वक्फ सुधारणा विधेयक हे कायद्याच्या तरतुदीत म्हणजे संविधानाच्या चौकटीत मंजूर झालेलं आहे आणि हेच संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्मिलेलं आहे आणि त्याच संविधानाच्या तरतुदीत सुधारणा झालेल्या विधेयकाला पश्चिम बंगालमध्ये शासन पुरस्कृत विरोध होत आहे. मंडळी, आता त्याच्या बातम्या सर्वत्र येत आहेत. वाहिन्या, समाज माध्यमं, मुद्रित माध्यमं, प्रत्येकजण आपापल्या सोयीने त्या बातम्या देतोय. दंगे सुरू झालेले आहेत, जाळपोळ सुरू झालेले आहेत. पोलिसांनाही हे दंगे आवरता आलेले नाही आहेत. घरांवर दगडफेक झालेली आहे, पोलिसांवरही दगडफेक झालेली आहे. परत एकदा बॉर्डर म्हणजे एक परत एकदा केंद्रातनंही सुरक्षा दल मदतीकरता पाठवलं गेलेलं आहे. त्यामुळे ममता बॅनर्जी यांनी जणू काही तुम्ही दंगा करा आणि वक्फला विरोध करा अशा प्रकारचीच वक्तव्य, अशाच प्रकारची भूमिका घेतली की काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. रस्त्यावर उतरून वक्फ विरोधात मोर्चे निघत आहेत आणि अशा निघणाऱ्या मोर्चांमधनं अशांतता निर्माण होईल हे गृहीत धरून सुद्धा पश्चिम बंगालमधल्या सरकारनी काहीही केलं नाही, हे सत्य आहे. हा ढळढळीत सत्य आपल्यासमोर दिसतंय.
या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालमधली आजची परिस्थिती ही गंभीर आहे, चिंताजनक आहे. हिंदूंना आपली राहती घरं सोडावी लागत आहेत, तशा प्रकारच्या बातम्या आता प्रसृत होत आहेत. म्हणजे या सगळा प्रकार आपण लक्षात घेतला पाहिजे. मुद्दा केवळ पक्षीय राजकारणाचा नाही आहे आणि खुर्ची आणि सत्तेचा नाही आहे. या आधारे वक्तव्य करून ममता बॅनर्जी 2026 मधली आपली मतपेटी परत एकदा बांधत आहेत. पश्चिम बंगालमध्ये 2026ला निवडणूक आहेत आणि त्या जर जिंकायच्या असतील तर मुस्लिम ध्रुवीकरण वक्फ विधेयकाच्या आधारे केलं पाहिजे आणि म्हणून वक्फ विधेयक लागू करणार नाही, लागू होऊ देणार नाही अशी भूमिका घेऊन झालेल्या दंगलीचं एका अर्थाने समर्थन राज्य सरकार पुरस्कृत केलं जात आहे आणि म्हणून ही गंभीर चिंतेची बाब आहे. पक्षीय राजकारण, सत्ता, खुर्ची, मतपेटी, बहुमत या आधारे पुन्हा एकदा सत्ता हा एक वेगळा भाग झालाय. पण आपण वेठीस काय देतोय तर वेठीस समाज धरतोय, वेठीस हिंदूंना धरतोय, वेठीस राज्याची शांतता, सुरक्षा आणि पर्यायाने विकासाला धरतोय. मंडळी, पश्चिम बंगालमध्ये दीर्घकाळ डाव्यांची राजवट होती. या डाव्यांच्या राजवटीने सुद्धा जो पश्चिम बंगाल एका अर्थाने सर्व क्षेत्रात आघाडीवर होता. स्वातंत्र्य लढ्यात पश्चिम बंगालमध्ये देशाचं नेतृत्व केलं गेलं. अनेक क्रांतिकारक पश्चिम बंगालमधनं पुढे आले होते. त्यामुळे सर्व क्षेत्रात आघाडीवर असणारा पश्चिम बंगाल टप्प्याटप्प्याने मागे का गेला याची काळजी केली पाहिजे. इंग्रजांनी त्यावेळी खंडित म्हणजे बांगलादेश आणि पाकिस्तानची निर्मिती व्हायच्या त्यावेळच्या खंडित एक अखंड बंगालची फाळणी करण्याचा प्रयत्न केला होता. देशवासियांनी इंग्रजांना ती फाळणी परत मागे घ्यायला लागली. त्यानंतरचा इतिहास आहे की फाळणी झालीच स्वातंत्र्य मिळताना आणि मग एकूण जे काही सगळं चित्र झालेलं निर्माण आहे ते आज आपण बघतोय. एकीकडे बांगलादेशमधली घुसखोरी पश्चिम बंगालमध्ये होते आणि पश्चिम बंगालच्या माध्यमातून पूर्वांचल आणि उर्वरित देशात होते. आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार होत असताना परत एकदा पश्चिम बंगालमध्ये तेच सगळं सुरू झालेलं आहे. त्यामुळे सीमावर्ती राज्य अशा प्रकारे अशांत राहणं हे राष्ट्रीय ऐक्यापुढचं खूप मोठं आव्हान आहे. डाव्यांनी दीर्घकाळ राजवट राबवताना कुठल्याही प्रकारच्या वृद्धीला, विकासाला चालना दिली नाही. अखेर डाव्यांची राजवट गेली, मग तृणमूलचं राज्य आलं आणि तिथून सिंगरूरमध्ये झालेला सगळा आपल्याला माहिती आहे. एक कारखानाच जाळून टाकला, टाटांनी आपला कारखाना बाहेर काढला आणि तो गुजरातमध्ये गेला. पश्चिम बंगाल दिवसेंदिवस अशा प्रकारच्या एका विचित्र गर्तेत, प्रकारच्या विचित्र खाईत जात आहे. भद्रलोक म्हणून ओळखलं जाणारं, दुर्गापूजेसाठी प्रसिद्ध असणारं पश्चिम बंगाल आज जिहादी पंजात अडकलंय की काय असं चित्र पुन्हा एकदा निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून मंडळी, आपल्यापासून दूर आहे, तिथे एका मुर्शिदाबादमध्ये चाललेलं आहे, त्याच्यात काय होणार हा धोका आपण लक्षात घेतला पाहिजे.
आपण मॅक कट्ट्यावर वक्फच्या विधेयकाविषयी बोलताना असंच म्हटलं होतं की शहाबानू ह्या मुस्लिम महिलेची बाजू ऐकून घेऊन तिला सर्वोच्च न्यायालयाने पोटगी मिळवून दिली होती. त्यावेळी पण असेच दंगे देशभर झाले, दडपण आणलं गेलं आणि भीतीपोटी आणि मतपेटीसाठी त्यावेळी राजीव गांधी यांनी आपल्या बहुमताच्या सरकारच्या आधारे संसदेतच कायदा बदलला आणि सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं नाकारलं आणि परत एकदा शरियाप्रमाणे देऊ आणि ती पोटगी नाकारली होती. आता नेमकं इथे उलटं चाललेलं आहे. संसदेत कायदा परत एकदा मंजूर झालेला आहे आणि तो कायदा आता पश्चिम बंगालचं सरकार मानायला तयार नाही. त्यामुळे मग संविधानावर हल्ला कोण करतंय, संविधान कोण नाकारतंय हे प्रश्न आता उभे राहत आहे. आज पश्चिम बंगाल जळतंय मंडळी, ही परिस्थिती कुठेही होऊ शकते, कारण हा मुद्दा मानसिकतेचा आहे. हा मुद्दा हिंदू मुस्लिम नाहीच आहे मंडळी, हा आपण लक्षातच घेत नाही आहोत की काय प्रकारचा विषय आहे. आजही आणि अजूनही मुस्लिम मानसिकतेत असं आहे की ब्रिटिशांनी जे स्वातंत्र्य ब्रिटिशांकडनं जे मिळवलं, लढून क्रांतिकारांनी मिळवलं, त्याचे स्वाभाविक वारसदार आम्ही आहोत अशी मुस्लिमांची मानसिकता आहे. आणि त्याचमुळे ज्या प्रकारे पाकिस्तानची निर्मिती करून फाळणीतनं एक स्वतंत्र मुस्लिम राज्य निर्माण केलं, आता उर्वरित भारतात आपली राजवट असली पाहिजे अशा एका विचित्र मानसिकतेतनं जो हा सगळा व्यवहार चालला आहे, दुर्दैवानी या विचित्र मानसिकतेला पुरोगामी, सेक्युलर, लिबरल, बुद्धिजीवी, विचारवंत यांनी कधीच विरोध केला नाही. तुम्ही चुकताय, तुम्ही बदला, तुम्ही ह्या देशाचे नागरिक आहात, या देशाची घटना माना, या देशाच्या मुख्यधारेत सहभागी व्हा, अशा प्रकारची कधीही त्यांच्याशी चर्चा केली नाही, सुधारणा केली नाही. त्याची फळं आज अख्खा देश भोगतोय. आणि ही सगळी मंडळी नेमकी आत्ता मात्र डोळे झाकून बसलेली आहेत, कारण राज्य भाजप विरोधाचं आहे. राज्य जिथे भाजपची सत्ता नाही ते आहे, मग भाजप विरोधी जिथे राज्य आहे, गैर भाजप राज्यात जर अशा काही घटना असतील तर गप्प बसायचं. आणि मग ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून गुजरातमध्ये दीर्घकाळ नरेंद्र मोदी होते त्यावेळच्या दंग्यांची जगभर चर्चा करवायची, अशा दुटप्पी धोरणामुळेच जिहादी मानसिकतेचं फावतं आणि देशाचं नुकसान होतं. पण आपलं जो काही एक बुद्धिजीवीपणा, वैचारिकपणा वगैरे वगैरे जपण्याकरता ही मंडळी देशालाही पणाला लावायला पुढे मागे बघत नाही. हे परत एकदा मुर्शिदाबाद येथल्या घटनेतनं सिद्ध झालेलं आहे. मंडळी, गेली 2-2.5 वर्ष मणिपूरचा प्रश्न उग्र बनलेला आहे. त्याच्यावरही उत्तर शोधली पाहिजे, ज्यांची जबाबदारी आहे पक्ष कोणता त्यांनी ती शोधली पाहिजे, केंद्राने पुढाकार घेतला, ही मागणी बरोबर आहे. पण मग जेव्हा अशा घटना घडतात त्यावेळी मात्र पश्चिम बंगाल सारख्या राज्यात असं काही घडलं, कर्नाटक सारख्या राज्यात जिथे भाजपचं सरकार आहे तिथे काही घडलं तर मग गप्प का राहता? मंडळी, तुम्ही खरोखर विचारवंत, बुद्धिवंत, निष्पक्ष, तटस्थ असाल तर तुम्ही सगळ्याविषयी बोललं पाहिजे, देश समाजाच्या हिताची, भारताच्या अखंडतेची काळजी केली पाहिजे. पण मंडळी, तुमचा म्हणजे या सगळ्या समूहाचाही डाव वेगळाच आहे आणि म्हणून हा धोका लक्षात घ्यावा लागेल.
म्हणून मी सुरुवातीला उल्लेख केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वत्र जाणीव कृतज्ञतेने साजरी होत असताना त्या जयंतीच्या पार्श्वभूमी काही 2-3 दिवस अगोदर आणि अगदी जयंतीच्या दिवशी पश्चिम बंगालमध्ये काय घडतंय हे आपण बघितलं पाहिजे आणि म्हणून हा डाव वेळीच ओळखला पाहिजे. वक्फच्या सुधारणा विधेयक मंजुरीनंतर परत एकदा कोण ही पेटवा पेटवीची भाषा करतंय, कोण रस्त्यावर येण्याचं निमंत्रण देतंय आणि कोण दंग्यांना उद्युक्त करतंय हे जर आपण लक्षात घेतलं तर हे फार एक भयानक षडयंत्र परत एकदा सुरू झालेलं आहे. 2026मध्ये होणाऱ्या पश्चिम बंगालच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालमध्ये शिक्षकांचं एक मोठं आंदोलन सुरू झालेलं आहे. 2016मध्ये तिथे एक शिक्षक भरती झाली होती, त्याची चौकशी झाली, न्यायालयाने ती पूर्ण शिक्षक भरती रद्द केलेली आहे. सुमारे 25,000 शिक्षक बेरोजगार झालेले आहेत आणि या सगळ्याची जबाबदारी पश्चिम बंगाल सरकारवर म्हणजे विद्यमान तृणमूल सरकारवर आहे. त्याच्यावरचा फोकस, त्याच्यावरचं लक्ष दूर करण्याकरताच कदाचित की काय ही दंगल होऊ दिली जाते का, ती पसरू झाली जाते का, असाही संशय येतोय. मंडळी, काय सांगावं, 2026चे निकाल काय लागतील माहीत नाही, पण आपल्या पायाखालची वाळू सरकत असेल तर मात्र अशा सरकणाऱ्या वाळूचा धोका लक्षात घेऊन परत एकदा मतपेटीचं राजकारण, ध्रुवीकरणाचं होणारं राजकारण हे अतिशय धोकादायक आहे. MAK Katta देशभर घडणाऱ्या अशा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या घटनांकडे आपलं लक्ष वेधत असतो. म्हणून मंडळी, मुर्शिदाबादमधल्या घटनांकडे डोळसपणे बघितलं पाहिजे. जे पश्चिम बंगालमध्ये होतंय ते महाराष्ट्रातही कधी होऊ शकतं आणि म्हणून आपल्याला त्याचं काय अशी भूमिका घेऊन चालणार नाही. आपण काही करत नसलो तरी अशा प्रकारे देशभरात जे जे काही घडतंय त्याची माहिती किमान आपण ठेवली पाहिजे. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. MAK Katta शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.